10-12 लाख रुपये मी एकसाथ गमावले सर आणि ते पण माझ्या मेहनतीचे कमावलेले.
बापरे! बापरे!
सर, मी सुरुवातीला आमच्या भंडाऱ्याला एक असं स्कॅम झालं होतं क्रिप्टोचं म्हणून.
ओके.
त्यामध्ये सर मी खूप सारा म्हणजे जवळपास 10-12 लाख रुपये मी एकसाथ गमावले सर आणि ते पण माझ्या मेहनतीचे कमावलेले.
बापरे! बापरे! बापरे!
नंतर सर मला माझ्या एका मित्रानं सजेस्ट केलं की म्हणजे माझ्या गावामध्ये सर 2 व्यक्तींनी याच्यासाठी सुसाईड केलं सर, खरं सांगते.
हो.
आणि त्यांचं लॉस तर मिनिमम होतं सर, एकाचं 70,000 आणि एकाचं 1 लाखापर्यंत.
बापरे!
तर सर तिसरं नाव माझं होतं. गावामध्ये अशी चर्चा चालू होती की आशिष देशमुख आता सुसाईड करणार, कारण की त्या कुटुंबामध्ये कधीच कोणी 10-12 लाख रुपये आतापर्यंत कमावले नाही आणि यानं गमावले लोन घेऊन, अशी चर्चा चालू होती सर.
बापरे! बापरे! बापरे!
मग माझ्या एका मित्राने मला, एक फौजी म्हणून आहे, त्यांना सजेस्ट केलं की भाऊ म्हणे असा असा तुझ्याबद्दल ऐकायला मिळाला आणि तो आणि मी आम्ही सर एकसाथ शिकलो लहानपणापासून.
ओके.
तर त्याला थोडं म्हणजे एक मदत करावीशी वाटली.
ओके.
त्यानं मला सजेस्ट केलं की म्हणे तुझा एकसाथ तर पैसे निघणार नाही, तू म्हणे share market जरी शिकला तर म्हणे तुला सुसाईड करण्याची गरज येणार नाही, तुझा लॉस पूर्ण भरून निघेल, पण त्यासाठी म्हणे तुला 2-3 वर्ष द्यावं लागेल. तर युट्यूबला वगैरे व्हिडिओ पाहत होते, त्याच्यामध्ये सर तुमच्या एक शिवम सरांची तुमच्या म्हणजे एक मग मी लाईक केलं, त्यांचा कॉल आला, त्यांनी मला मार्केटचं M1चं सांगितलं, असं असं आहे हे ते सर्व. तर सर माझ्याकडे पैसे तर नव्हते, माझी एवढी हालत गंभीर होती सर की मी माझं घर चालवणं सुद्धा मुश्किल होतं.
बापरे!
तर त्यामध्ये असे तसे इकडून तिकडून करून सर मी 10,000 रुपये घेतले आणि तुमची बॅच जॉईन केली सर.
हो.
जॉईन केली, मग M1 शिकलं सर.
बरोबर.
M1 मध्ये तुम्ही सांगितले की नॉर्मली तुम्ही इक्विटीमध्ये परफेक्ट व्हा. त्यामध्ये सर मी इक्विटी आपले 2 शेअर 3 शेअर जसे जसे आपल्याला वाटलं, कधी प्रॉफिट आणि कधी लॉस पण झाला सर, SL पण झालं, दोन्ही मार्केटमध्ये तर होणारच सर.
बरोबर. बापरे!
त्यामध्ये मी इक्विटीने सुरुवात केली आणि थोडं थोडं करून सर मग प्रॉफिट काढत गेलो. तर मला एक कॉन्फिडन्स आला सर.